S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकमध्ये चाललंय तरी काय? अल्पवयीन मुलाची मित्रांनीच केली हत्या. सविस्तर वृत्त असे, शहरात गुन्हेगारीने कळस गाठला आहे. रस्त्यावरील गुन्हेगारी काही केल्या कमी होण्यास तयार नाही. वाहनांची तोडफोड हे आता नित्याचेच झाले असतानाच खून करण्याचे प्रकारही आता वाढीस लागले आहेत. वाढत्या गुन्हेगारीला अटकाव करण्याचे मोठे आव्हान पोलीस यंत्रणेपुढे निर्माण झाले आहे. केक भरवण्याच्या क्षुल्लक कारणावरून मित्रांनीच एका अल्पवयीन मित्राची हत्या केल्याची खळबळजनक घटना पंचवटीत घडली आहे. पंचवटीतील पेट्रोल कॅनल रोड येथील रहिवासी असणाऱ्या आशिष रणमाळेची गुरुवारी रात्री हत्या करण्यात आली. आशिष रणमाळे हा सतरा वर्षाचा होता. आशिषच्या जवळच्या मित्रांनी त्याची हत्या केल्याचे म्हटले जात आहे. दोन दिवसांपूर्वीच मित्राच्या वाढदिवशी एकमेकांना केक भरवण्याच्या किरकोळ कारणावरून आशिषचे भांडण झाले होते. हाच राग मनात ठेवून तीन अल्पवयीन मित्रांनी धारदार हत्याराने आशिषची हत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तीनही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणासाठी अधिक तपास केला जात आहे. परंतु वाढत्या गुन्हेगारीने नाशकात चाललंय तरी काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.